नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे मीरा सुधाकर भाऊंना म्हणत असते, बाबा प्लीज एक डाव आईंना फोन करून बोलूया ना, प्लीज एकदा तरी आईचं मन समजून घ्या ना तुम्ही. त्या एवढ्या चिडचिड करतात, कारण शेवटी त्या एक आई आहेत ना, आणि एक आईचे पाय आपल्या मुलाच्या बाजूनेच ओढणार ना. मग प्लीज बाबा त्यांना समजून घ्या ना. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, नाही नाही म्हणून काही तिची मनमानी सहन करून घ्यायची का? जर तिला यायचं असेल तर एकटी येईल, नाहीतर राहील तिथेच तिच्या बबड्याजवळ. त्यावर आता लगेच मीरा म्हणू लागते, बाबा असं नका ना करू, प्लीज प्लीज त्यांच्या मनाने जाणून घ्या ना एकदा आणि विचार करा बरं. जखम जर उघडी ठेवली तर तिला खूप त्रास होतो की नाही, होतो की नाही? मग आपण जर हीच जखम झाकून तिला मलमपट्टी केली आणि झाकून ठेवली तर ती लवकरात लवकर बरी होती ना. मग आपण आईंना घरी बोलूया, शांतपणे इथे बसून चर्चा करूया आणि मग निर्णय घेऊया काय करायचं आहे ते. असं नका करू, बोलवा ना त्यांना घरी. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हे बघ मीरा, असं काय बी होणार नाही. ती बाई खूप हट्टी, त्यामुळे तिला फोन तर मी अजिबात करणार नाही. तिला जे करायचं आहे ना ते करू दे. त्यावर मीरा म्हणू लागते, असं नका ना करू बाबा, मग मी फोन करू का, मी बोलावू का त्यांना? त्यावर सुधाकर भाऊ म्हणू लागतात, मीरा तुझी यात काय बी चूक नाही आहे, चूक सगळी त्या पंकजची, त्यामुळे तू का पडती बाजू घेते, तू कशाला फोन करते? नाही नाही. आणि ती बाई ती बाई तुला किती उलट सुलट बोलेल सांगता पण येत नाही, त्यामुळे नको फोन करू. तेव्हा आता मीरा म्हणू लागते, पण बाबा आईच्या बिना हे घर कसं वाटतंय सुनं सुनं. नाही नाही, त्या जर अशाच तिकडं राहत राहिल्या तर लोकं काय म्हणतील, सगळे नावं ठेवतील की नाही. त्यामुळे प्लीज बाबा माझ्यासाठी एकदा फोन करा ना त्यांना, बोलवा ना त्यांना, या म्हणावं. तेव्हा आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, नाही त्या बाईला मी फोन करणार नाही, तिला जे करायचे ते करू दे. त्यावर मीरा म्हणू लागते, मग बाबा मी फोन करू का, मी सांगते त्यांना बाबांनी बोलावले म्हणून, करू का एकदा फोन? तेव्हा आता सुधाकर भाऊ काही न बोलता आतमध्ये निघून जातात. तर आता इकडे पंकज मात्र डोक्याला हात लावून विचार करत बसलेला असतो. तेव्हा निरूपा त्याला म्हणू लागते, अरे बबड्या तू नको टेन्शन घेऊ, मी तुझ्याबरोबर आहे ना इथे, मग कशाला काळजी करतोय? तेव्हा आता लगेच पंकज मनाशीच म्हणू लागतो, मम्मा तू जर अशीच इकडे राहिली ना तर आपण दोघे कधीही त्या घरात जाऊ शकत नाही, कळत कसं नाही आहे ह्या मम्माला. त्यावर आता पंकज लगेच तिथेच विचार करत असतो. तेव्हा आता निरूपा त्याच्या जवळ येते आणि म्हणते, अरे बबड्या सांगितलं ना तुला नको विचार करू, हे बघ मी कायम तुझ्या सोबत अशीच तुझ्या पाठीशी राहणार आहे, त्यामुळे घाबरू नको, काळजी करू नको, सगळं काही ठीक होईल. तेव्हा आता पंकज म्हणू लागतो, अगं मम्मा कसं ठीक होणार, तूच सांग. तू जर त्या घरात गेलीच नाही तर मी पण त्या घरात कधीही जाऊ शकत नाही गं. आणि तू तर माझा कॉन्फिडन्स आहे, मला माहिती आहे तू कायम माझ्याबरोबरच आहे. I love you mamma. पण तू एक गोष्ट लक्षात ठेव, तुझं घर आहे ते तुझं, आणि तू इकडे का राहावं? अगं विचार कर ना, ती फुलवाली त्या घराचा ताबा घेईल तू घरात नसताना. तिचा शब्द त्या घरात शेवटचा शब्द असेल. अगं ते घर तुझं आहे आणि ती तिथे हुकूम गाजवेल. त्यामुळे मम्मा तुला त्या घरात जावंच लागेल. तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही नाही, मी सांगितलंय ना त्यांना, माझ्या बबड्याला घेऊन आल्याशिवाय मी त्या घरात येणार नाही. तेव्हा आता पंकज लगेच निरूपाचे कान भरू लागतो, अगं मम्मा तुला समजत कसं नाही, त्या फुलवालीला झोपडीत राहायची सवय आणि एवढा मोठा बंगला तिला कधी बघायला मिळत नव्हता आणि आता तिचा झालाय तो. कारण तू जर त्या घरात नसशील तर तिला हवं तसं ती वागू शकते की नाही, तिला हवं ते करू शकते की नाही. मग अशाने ती त्या घरावरती कब्जा करेल मम्मा, आणि एक दिवस आपल्यालाच त्या घरातून काढून देईल. त्यामुळे प्लीज हे बघ, आता तूच एक गोष्ट लक्षात घे, बाबा आणि तुझा एवढ्या वर्षांचा सहवास आहे, तू इथे दिवसभर थांबली पण तरीही बाबांनी एवढी रात्र झाली तरी तुला एक फोनसुद्धा केला नाही. कारण का, ती तिथे त्यांचे कान भरवत असेल ना, म्हणून फोन करत नाही ते. त्यामुळे मम्मा प्लीज मला असं वाटतंय तू यावेळेस तुझ्या निर्णयाचा विचार करावा आणि तुझ्या हक्काच्या घरात तू जावं. तर आता त्याच वेळेस इकडे मीरा लगेच निरूपाला फोन लावत असते. तेव्हा आता निरूपा मात्र खूपच रागावलेली असते. तर आता नि मीराचा फोन आलेला बघताच निरूपा पंकजला म्हणू लागते, बघ बघ माझ्या उरावरती बसल्याशिवाय ना हिला जमणारच नाही, एकदाची माझ्या उरावर बसून मला मारून टाक म्हणावं, बघ आला तिचा फोन. आता मात्र लगेच पंकज म्हणतो, मम्मा फोन उचल, काय म्हणते ते तरी बघू. आता लगेच फोन उचलताच निरूपा खूपच भडकते आणि म्हणते, काय गे फुलवाली, तुझी हिंमत कशी झाली मला फोन करायची, तुझी लायकी तरी आहे का माझ्याशी बोलण्याची? आता मात्र मीराला काही बोलणार तेच निरूपा खूप बोलू लागते. त्यावर आता पंकज तिला खुणून सांगत असतो, तिचं ऐकून घे, काय म्हणते ते ऐकून घे. तेव्हा आता लगेच निरूपा म्हणू लागते, तू मला आता जाब विचारणार आहे का, तू आता मला उलट प्रश्न विचारणार आहे का? तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही हो बाईसाहेब, मी तुम्हाला काही विचारायला फोन नाही केला, बाबांनी मला सांगितलंय तुम्हाला फोन करून घरी बोलवायला, म्हणून मी फोन केलाय. तेव्हा निरूपा म्हणू लागते, त्यांना काय धाड भरली, फोन करता येत नाही का, का त्यांचं तोंड कुणी बांधून ठेवलंय का हात बांधून ठेवले? तर आता लगेच मीरा म्हणू लागते, नाही ते बाबांनी सांगितलं होतं मला फोन करायचा म्हणून मी केलं. तेव्हा आता लगेच इकडे निरूपा म्हणत असते, हो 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 झालं ना तुझं, आणि त्यांना सांग मी माझ्या बबड्याला घेऊन आल्याशिवाय घरात पायसुद्धा ठेवणार नाही, चल ठेव फोन. तेव्हा पंकज आता निरूपाला म्हणू लागतो, मम्मा थांब, मम्मा थांब. आता पंकज लगेच वहीवरती लिहितो आणि म्हणतो, खरंच बाबांनी फोन करा केला.
करायला सांगितला का? विचार विचार मम्मा, असे आता तो खुणावून तिला सांगत असतो. तेव्हा निरूपा आता लगेच मीराला विचारू लागते, खरंच यांनी फोन करायला सांगितलं होता का तुला? तेव्हा मीरा म्हणते, हो बाईसाहेब, मी कशाला करू, त्यांनीच सांगितलं मला तुम्हाला घरी बोलवायला. तर आता निरूपा म्हणते, ठीक आहे ठीक आहे, विचार करेन मी, मग ठरवेन काय करायचं ते. आता लगेच फोन बंद होताच पंकज मनाशीच म्हणू लागतो, ही मम्मा पण ना दरवेळेस काही ना काही तमाशा करत असते. चांगली संधी आली होती घरी जायची, आता जायचं ना घरी, तर इथे तमाशा करत होती. तेव्हा आता लगेच निरूपा म्हणू लागते, बबड्या यांनी तिला फोन करायला सांगितलं असं का रे खरंच? तेव्हा लगेच आता पंकज म्हणू लागतो, हो मम्मा, तू जा घरी, बाबांनी तुला बोलवलंय ना, जा खरंच मम्मा. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, अये आपल्या दोघांना पण बोलावलंय त्यांनी, आवर पटकन कपडे भरून घे. तेव्हा लगेच पंकज म्हणू लागतो, काय मला पण बोलावलं का? तेव्हा निरूपा म्हणते, म्हणजे तसं नाही म्हणाली ती, पण मी यांच्यापुढे काय अट ठेवली होती, माझ्या बबड्याला घेतल्याशिवाय मी घरात पाऊल ठेवणार नाही. मग त्यांनी काय सांगितलं, तुम्हाला घरी बोलावलं म्हणजे आपल्या दोघांना बोलावले, आवर पटकन. तेव्हा पंकज म्हणू लागतो, नाही नाही मम्मा, तू एकटी जा, खरंच तू सत्या तिकडे असेल, काही तमाशा होईल, नको नको नको, मी नाही येत गं, पप्पा खूप रागवलेले. तेव्हा निरूपा म्हणू लागते, असं काय करतोय बबड्या, चल ते घर तुझंच आहे, चल लवकर, असा किती दिवस तू इकडे बाहेर राहणार आहे, एक ना एक दिवस तुला घरी यावंच लागेल ना. तेव्हा आता पंकज म्हणू लागतो, ठीक आहे. पंकज आता आपली बॅग भरतो आणि दोघेही रिक्षेने इकडे घरी निघालेले असतात. तर आता दारातच रिक्षा थांबते आणि पंकज उतरतो आणि आपल्या घराकडेच डोळे भरून बघत असतो. तेव्हा आता निरूपा म्हणू लागते, अरे बबड्या का थांबलायस, चल की, काय बघतोय घराकडे? मग लगेच पंकज म्हणू लागतो, नाही मम्मा मी नाही येत, मला खरंच खूप भीती वाटते गं, कारण हे सगळं जेव्हापासून झालंय ना तेव्हापासून माझा कॉन्फिडन्सच गेलाय. हे बघ मम्मा, तू मला समजून घेते, सगळं काही माझं ऐकून घेते, पण घरात बाबा तो सत्या माझं कोणीही ऐकून घेणार नाही गं, त्यामुळे प्लीज मम्मा तू जा, मी नाही येत. तेव्हा निरूपा लगेच त्याचा हात पकडते आणि म्हणते, बाबड्या असं तू किती दिवस घराबाहेर राहणार आहे, आणि त्या सत्याला तर बिलकुल घाबरू नको, तो तुझ्या केसालाही धक्का लावणार नाही, मी आहे ना, चल मग चल पटकन. असे म्हणून निरूपा आता त्याचा हात धरून त्याला घरात ओढत नेते. तर इकडे सुधाकर भाऊ तिथेच हॉलमध्ये बसलेले असतात. तेव्हा निरूपा म्हणत असते, बबड्या ये ये, तुझंच घर आहे, ये पटकन. आता पंकज घरात पाऊल ठेवणार ते सुधाकर भाऊ म्हणू लागतात, थांब, तुला कोणी यायला सांगितलं इथे, तुला या घरात जागा नाहीये नीच माणसा. तेव्हा आता पंकज म्हणू लागतो, बाबा असं नका करू, पप्पा प्लीज मला माफ करा ना हो. तेव्हा आता सुधाकर भाऊ म्हणत असतात, हे बघ मला पप्पा म्हणायचा अधिकार केव्हाच गमावलाय तू, माझ्यासाठी तू माझा पोरगा नाहीये. लायकी दाखवली निरूपा तुझ्या या पोराने. त्यामुळे दरवाजा बंद कर आणि याला सांग तुला जिकडे जायचंय ना तिकडे जा म्हणून, तुला या घरात जागा नाही. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अहो काय करताय तुम्ही, एक डाव बघा तरी त्याच्याकडे, किती दुःखी दिसतोय तो. आणि झालं ते झालं, आता ते सगळं विसरून जाऊया ना, द्या ना सोडून ते. तेव्हा आता सुधाकर भाऊ म्हणतात, निरूपा तुला सांगितलेलं समजत नाही का, या पोराला या घरात जागा मिळणार नाही. आता मात्र लगेच निरूपा म्हणू लागते, मग काय करायचं त्यांनी, आता काही जीव घेणार आहात का त्याचा? त्याचा जीव घेतल्यानंतरच तुमचा जीव शांत होणार आहे का? नेमकं सांगा ना काय करायचं त्यांनी? त्यामुळे आता बाद झालं, त्याला ना मी आता घरातच घेते. आता लगेच निरूपा त्याचा हात पकडते आणि घरात ओढणार. ते सुधाकर भाऊ म्हणू लागतात, थांब पंकज, मी अजून तुला घरात ये म्हटलेलंच नाही आहे. मग आता निरूपा लगेच सुधाकर भाऊंना म्हणू लागते, अहो खूप दुःख सोसलंय हो त्याने, नका असं करू त्याला, आता घ्या ना घरात. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, याने याने दुःख सोसले? अगं दुःख काय असतं ना या पोरीला विचार, तिच्या घरच्यांना विचार. कारण या पंकजबरोबर लग्न जमलं होतं ना तेव्हा चार सुखाचे दिवस येतील असं त्यांना वाटलं होतं, पण याने काय केलं, दोन्हीही हाताने दुःखाच्या दरीत ढकलून दिलं. बघ बघ आता कसा मान खाली घालून उभा आहे, त्या पोरीच्या नजरेस नजरसुद्धा मिळू शकत नाही तुझा हा लायकी नसलेला पोरगा. आता मात्र निरूपाला खूपच राग येतो. तर आता पंकज म्हणत असतो, पप्पा माफ करा ना प्लीज, सॉरी पप्पा. तेव्हा आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, तुला माफी मागायची ना मग त्या पोरीची माग, कारण तिला फसवलंय तू, माग तिची माफी. तेव्हा लगेच निरूपा भडकते आणि म्हणते, काय माझा पंकज या कामवालीची माफी मागणार, तिची लायकी तरी आहे का? आणि काय गं तू कोण आहे माझ्या पोराला माफ करणारी? आता लगेच निरूपा मीराजवळ जाते आणि मीराला म्हणू लागते, काय गं तूच यांच्या डोक्यात भरवलं नाही. मीरा मात्र शांत उभी असते. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, मीरा तिला कशाला बोल लावते ग, अगं तिची काय बी चूक नाही आहे. आणि निरूपा एक गोष्ट लक्षात ठेव, तुला कितीही वाटत असेल आपण बरोबर वागतोय, पण देवाकडे सगळे हिशोब असतात हा, त्यामुळे जे काही बोलायचं आहे ना ते नीट बोल. तेव्हा आता लगेच निरूपा म्हणू लागते, काय बी झालं तरी माझा बबड्या या कामवालीची माफी मागणार नाही. तेव्हा आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, ठीक आहे मग तुझ्या पोराला सांग जिकडे जायचंय ना तिकडे जा म्हणा, नको मागू माफी. तेव्हा आता लगेच निरूपा मीराजवळ जाते आणि म्हणते, काय गं माझ्या घरावरती फणा काढून बसलीस तू, झोपडीत राहायची सवय होती ना तुला, या महालात आली आणि लगेच पावर दाखवायला लागली की काय? कोणी सांगितलं तुला पंकज तू माफ करणार? तू कोण आली आहे? हे घर माझं आहे, माझा सांगून ठेवते, उपरी नाही तर. आता मात्र सुधाकर भाऊंना खूपच राग येतो. तेव्हा सुधाकर भाऊ निरूपाजवळ येतात आणि म्हणतात, निरूपा उगं तोंडाला येईन ते बोलू नको आणि मीराला तर बिलकुलच बोलू नको. सारखं माझं घर माझं घर म्हणत असते ना, तुला खरं सांगू का, तुझे वडील जेव्हा वारले ना तेव्हा त्यांनी हे अर्ध घर माझ्या नावावरती केलंय. हो, कारण त्यांनाही माहिती असेल आपल्या मुलीचे प्रताप, आपली मुलगी कशी आहे, त्यामुळे त्यांनी पण डोकं लावलं आणि हे अर्ध घर माझ्या नावावरती केले. त्यामुळे इथून पुढे माझं घर माझं घर करणं बंद कर. जेव्हा तुला हे घर विकावंसे जरी वाटलं ना तरीही माझी सही लागेल, एवढं विसरू नको. तेव्हा आता लगेच निरूपा म्हणू लागते, माझ्या बापाला तर माझी काळजीच नव्हती म्हणून तर तुमच्याशी लग्न लावून दिलं ना. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हो का, पश्चाताप होतोय का? मग तुझ्या या पळकुट्या बबड्यासारखं तेव्हाच लग्नातून पळून जायचं ना. पण कसं पळता येईल, घर होतं ना तुझ्याकडे, घर घेऊन तर पळता आलं नसतं ना. तुझा बाबड्या गेला पैसे घेऊन पळून, पण तुला घर नेता आलं नसतं ना. म्हणून मग आत्ता उगाच मला बोल लावायला नऊ नको, कारण मी ठरवलं होतं आज काहीही बोलायचं नाही, पण तू हद्द करते निरूपा, त्यामुळे या पंकजला मीराची माफी मागावीच लागेल. आता मात्र निरूपा म्हणत असते, नाही, या फुलवालीची माझा बबड्या माफी मागणार नाही, उगाच या पोरीसाठी माझ्या मुलाला कमी लेखू नका. आता मात्र लगेच निरूपा पंकजचा हात पकडते आणि म्हणते, थांबा, कोण अडवतं याला घरात येण्यापासून मी बघतेच. त्याच वेळेस आता लगेच पंकज घरात पाऊल ठेवणार, तेच पाठीमागनं सत्या येतो आणि त्याची कॉलर पकडतो. त्यामुळे मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता पंकज सत्याला बघताच खूपच घाबरतो. आता सत्या पंकजची किती धुलाई करणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.